हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ
राम राम.
शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ना मी आज कुठे चालले माहिती आहे का तुम्हाला? माझ्या नवऱ्याच्या माहेरी आणि माझ्या सासरवाडीला चाललेले आहे.
बर.
आणि आम्ही काही नाही, असं सहज चाललोय, असं खास काही काम नाही आहे, पण घरात बसून बसून बोर झालेला आहे आणि तुम्हाला पण बोर झालेला आहे घरातले व्हिडिओ बघून. तर म्हणून आम्ही जात आहोत स्टोच्या आजी बाबांकडे, हो ना बाळा? तर चला निघतो आता आम्ही, कारण उशीर झालाय खूप, आम्हाला लवकर जायचं होतं, पण माझे दीर आलेत म्हणून आम्हाला उशीर झाला आणि इथेच वाजलेले आहेत 11:45. आता आम्ही निघतो आणि डायरेक्ट मी तुम्हाला घरी गेल्यावरच भेटते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चलो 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 जल्दी चलो चलो. <laughs> आम्ही कुठे चाललोय ते तुम्हाला मी सांगते, फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. फ्रान्स बाबा. हॅलो फ्रेंड्स, तर ना आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर, म्हणजे आम्ही निघालो होतो घरी सोनेवाडीला माझ्या सासरी, पण असं झालं ना अचानक यांना कॉल आला आणि कॉल आलेला आहे याच्यासाठी. कशासाठी आले बाबा?
आमचा आलेला आहे व्हिसा, फ्रान्सचा व्हिसा अप्रूव्ह होऊन आलेला आहे.
हां, तरी यांचा आहे ना व्हिसा आला. आता आम्ही त्या दिवशी मुंबईला गेलेलो ना, तर त्या व्हिसाचं काम होतं म्हणून ते करायला गेलो होतो आणि आता त्यांचा व्हिसा आलेला आहे. तर आम्ही इथे चाललेलो आहे ऑफिसमध्ये ब्ल्यू डार्टच्या, तर घेऊन येतो व्हिसा. आलो आहे आम्ही इथे ब्ल्यू डार्टमध्ये आणि जवळच आहे आमच्या तर आम्ही आलेलो आहोत आता आमच्या प्लॉटवरती, कारण माझे दीर आलेले आहेत, त्यांना दाखवायचा होता. इकडे आलेले आहेत हे आणि म्हणून आम्ही आलेलो आहोत. तर हा आहे आमचा प्लॉट आणि इकडे जो आहे हा दुसऱ्यांचा आहे, यांचं काम स्टार्ट झालेलं आहे. अजून आमचं स्टार्ट नाही, आमचं फ्रायडेपासून स्टार्ट होतं आहे. तर असा काही आहे आमचा प्लॉट. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ही आहे कॉलनी, ही पूर्ण कॉलनी आहे, पूर्ण कॉलनी भरलेली आहे. आणि इकडे समोरच ना इथे गणपतीचं मंदिर आहे आणि इकडे पार्किंगला पण जागा आहे. तर अशी काही कॉलनी आहे, म्हणजे पूर्ण रेडी आहे ही कॉलनी. फक्त हे दोन जे आहेत ना प्लॉट ते खाली होते आणि इथे आता सध्या आम्ही बांधतोय. आणि इकडे आहेत हे शिंदे आहेत, I think Shinde की देशमुख असे काहीतरी आहे त्यांचं सरनेम, तर ते त्यांचं आहे. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आणि आजी लगेच बाहेर आलेल्या आहेत पळत. बाबांच्या गाडीवर बसली होती, बाबांच्याच गाडीवर बसायचं, तुमच्या गाडीवर नाही यायचं म्हणत होती.
बाबा संग यायचं होतं तुला.
कुणासोबत यायचं होतं बाबड्या? रडायला लागली, इथून तिथून रडत आली ती गाडीवर. बाबांकडे दळण होतं.
हे आहे माझं सासर. हे घर आहे, खूप जुनं आहे. आता आम्ही जे बांधणार आहोत, अजून लगेच नाही पण बांधणार आहोत, तर ते नंतर बंगलाच बांधू. आता सध्या असं आहे. आणि इकडे बघा तुम्ही, हे इथे आहे ब्रह्मकमळचं झाड. हे बघा इथे आहे आणि याला आहे ना खूप सारे ब्रह्मकमळ लागलेले होते. हे बघा इथे हे तोडलेत खूप सारे, म्हणजे 30-35 होते टोटल. आणि हे ना आम्ही मुंबईला होतो त्यावेळेस सर्व उमललेले होते. आणि तो व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ॲड करते. बघा तुम्ही, एवढं सुंदर वाटत होतं न, पण आमचं नशीब असं ना की आम्ही नव्हतो. आम्ही सर्व आदल्या दिवशी आम्ही मुंबईला गेलो, माझी जाव वगैरे आम्ही सर्वजण, आणि दुसऱ्या दिवशी रात्री पूर्ण हे झाड भरलेलं होतं. तर व्हिडिओ बघा पुढे कसा आहे हा तो.
या ना बाबा, तुम्ही या. अहो या.
तुम्ही दोघी योग्य दिसते आता मस्त. ये जवळ आता, तिकडं फार जवळ जवळ दाखवायचं. ओके.
इकडे चाललेलं आहे मावशींच्या वड्या तळायचं काम. म्हणजे ना त्यांनी आळूच्या वड्या केलेल्या आहेत वीरसाठी आणि त्यांचा मुलगा पण आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी आळूच्या वड्या करून ठेवलेल्या होत्या. आता मस्त तळत आहे. हा, मग तुमच्या मुलासाठी केल्या, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आणि इकडे ना मी हे शेवई टाकते आता. पाणी अजून तापतंय, तापलेलं नाहीये. तर आम्ही जे स्वयंपाक करून आलो होतो, पण जेवण आता इथूनच करून जाणार आहोत, कारण आमच्या मावशी त्या तशा जाऊन देत नाहीये, म्हणून आता आम्ही शेवयाचा भात खाणार आहे आणि आळूच्या वड्या खाणार आहे. वड्या टेस्ट करा. हे बघा, मावशीने बनवलाय तो वड्या आळूच्या.
वा.
टेस्ट करा आणि सांगा कशी.
पिवळं हा लई कोथमीर आहे, लई. त्या दिवशी अर्ध्या गेले तेव्हा एवढी.
छान आहे ना?
पंढरपूर आले का पंढरपूर?
बाबाचं दर्शन घ्या.
बाबा आले, बाबा आले. बसा.
बाबा बसा.
आता 2ला रस्ता नाही ना नांदूरला.
तो आता दोरी पोत जाणार.
आता परत नांदूरला का?
हा, काल पिंपळ्यापासून याच्यापर्यंत गेलो, नांदूरपर्यंत. नांदूरपासून
आजूला देऊ.
हा ना.
आता परत दोडी पोत नेऊ.
वीरला नाही आणलं का?
वीर स्कूलला गेला ना. श्रू, बाबांचे बाप्पा कर.
बाबा, आपले बाबा.
जा ना.
ये, ये, ये.
आपले बाबा आहे.
नाही म्हणते, नाही. हो ना.
आपले बाबा आहे.
तिला कलाकार आहे, तिलाही बोलती. कोण होतं एवढी बोलती ना.
हा, अशोक दादांची का?
तुम्ही चालले का?
बाबांना नेऊन दे.
दे बाबा.
चालले.
दे बाबांना कांदा आणि ते. बस ना बाबा, थोडी खा ना, खा ना थोडीशी.
नाही, जेवणाच इकडं आलं, जेवणाच इकडे निघालं.
म्हणलं आता आम्हाला आहे ना.
भेळ खाऊ द्या आता.
गाडी आहे ना तुला? हा, भेटेल ना गाडी एखादी.
Thank you baby.
संध्याकाळी आलो तर.
हा हा.
इकडे ना काकांनी आणली आहे भेळ आणि मस्त भेळ पार्टी चालू आहे आमची. बापरे! आणि हे बघा, ही आमची पन्हाळ्याची भेळ आहे हा. याच्यामध्ये ही
भेळ पन्हाळ पापडी.
एक नंबर लागती.
हा, खूप भारी लागते. आणि हे बघा इकडे आता हा मिरची, हा पूर्ण हिरवी मिरचीचा रगडा आहे.
पिशीभर मिरची खातो आम्ही.
बापरे!
एक नंबर लागती खालो.
आता ही पूर्ण मिक्स करायची आणि खायची. टेस्ट खूप. आणि याच्यामध्ये दुसरं काहीच नाही, फक्त ह्या लाया आणि ही शेव, बस एवढंच आहे त्याच्यात. ही हिरवी मिरची.
फार बळच खाते.
बळच नाही, आवडीने खातात. चला मग मारा ताव. श्रू, बस ना बाळा तू.
हा, मोकळी झाल्या तर.
बाबा कशी? बाबांना हीच भेळ आवडते, दुसरी नाही आवडत.
बरी पण.
आणि ह्या इकडे आहेत, ह्या माझ्या आज्ज सासू आहे.
पण ही आहे दोन नंबर, ही एक नंबर, दोन नंबर.
हां, आणि ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि हे माझे कार्टून. आता खातो आम्ही भेळ. आणि काका म्हणते ही आहे आपली भेळ. हे माझे सासरे आहेत, पण मी यांना काका म्हणते. मला लहानपणापासून सवय आहे त्यांना काका म्हणायची. हां, काका म्हणायची सवय लागते मला.
काकाच आहे.
हां.
हा, कोणते
खा. टाकीवरती मी भांडे घासून उठले आणि ही आली आहे, श्रू बेबी आली आहे माझी आणि बोलते की आई दे माझ्याकडे, मी घासते. आणि बघा कशी स्टूल घेऊन बसली आहे, उलटी पाय चप्पल घातले आणि बघा कशी खसाखस भांडे घासतीये. घासा, खसा खसा घासा हा? आम्हाला कामाचा कंटाळा नाही. आम्ही कपडे पण धुतो, भांडी पण घासतो, झाडू पण मारतो. बघा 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 कशी करते काम.
आम्ही कामाजोगे झाले हात लावणार.
हा, बरोबर. बाबा काय म्हणते, आम्ही कामाजोगे झाल्यावर हात लावणार नाही. मैना, मी जाते आत, मला काही मारू नको, नाही तर फक्त मन उचलून घेते. फिरून आणते म्हणाल तुला मी, थांब. तर आलोय आम्ही इकडे गोठ्यामध्ये. गाया मस्त आराम करतायत. हा, आता गाया मस्त आराम करतात ते इकडे. 4 वाजता आता त्यांना खायला वगैरे टाकायचं, मग उठतील मस्त, नंतर दूध वगैरे काढायचं गायांचं. तर बसलंय सगळ्या अशा. आणि आम्हाला आता निघायचं आहे, कारण वीर येईल 4 वाजता आणि परत विचारेल तुम्ही कुठे गेले होते. आणि आम्ही गावाला आलेलो हे त्याला कळल्यानंतर तो जास्तच रडायला चालू करेल, कारण त्याला इकडे सोनेवाडीला यायचं म्हटलं ना खूप जास्त आवडतं, कारण इकडे गायांचं शेण वगैरे ओढायला आवडतं, गोठ्यामध्ये त्याला फिरायला पण खूप आवडतं. पण आम्ही त्याला काही सांगून आलेलं नाही. अचानक ठरलं, म्हणजे काकांचा फोन आला की या म्हणून, मग यांना म्हटलं चला जाऊ आपण. तर आलो, आता निघायचे लगेच. आलोच आम्ही 12:30 वाजता.
जास्त वेळ पण नाही झाले, आता वाजले 2:15, लगेच निघायचं. यांची तर खूप घाई चालली आहे की चल पटकन चल पटकन आवर म्हणून. पण मी त्यांना म्हटलं अहो थांबा थोड्या वेळ थांबू म्हटलं. <laughs> मी त्यांना बोलत होते जसं काही मी माझ्या माहेरी आले आणि तुम्ही तुमच्या सासरी आले तेवढी घाई करताय मला. तर इकडे छान मस्त झाडं लावलेले आहेत, बदामाची याची त्याची वगैरे, सावली असते खूप गायांना इथे. तर निघावं लागेल आम्हाला, चला. हॅलो फ्रेंड्स, तर ना मावशी ना गायांची गव्हाण असते ना ती काढतात ते. तर मी तुम्हाला ना त्यांना गवळण म्हणायला लावते, ती गवळण तुम्ही ऐका. मावशी ऐका ना, एक गवळण म्हणता का?
म्हणते बाई, कंची पण.
ते बघा आता हे ना यूट्यूबला खूप गाजली ती गवळण. काय काय गवळण आहे ती? हां, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, ती येते का तुम्हाला?
हा येते.
म्हणता का मग? चालेल म्हणा.
स्टार्ट.
अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा,
अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन देते. अंगड टोपड तुला घालाया देते, घालाया देते पाणी घेऊन येते, घालाया देते पाणी घेऊन येते.
रडू
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
वा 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 वा, छान छान, किती छान म्हणले ना आजी बाबा. परी कशी होतो?
बाळमध्ये असलं.
परी कशी होती गवळण? छान होती, छान होती ना?
बरोबर, कशी होती गवळण?
आवडली तिला, झोप यायला लागली, झोप.
हा. <laughs> एवढं छान गाणं बोलली, मला झोप आली आई मला.
तिला लहानपणापासून मी अशीच गवळण बोलत होते, लगेच झोपायची ती.
बाबा जाणार आहेत आता. बाबा फक्त किती माहिती का, एक 15-20 दिवस ना एकदम असे फ्री राहतील, एकदम छान राहतील. आणि एकदा का डेट जवळजवळ यायला लागली का बाबांचा चेहरा बघून घ्यायचा, एकदम उतरलेला, काहीतरी विचार करताय त्यांच्या त्यांच्याच धुंदीत असं असतं. आणि लगेच मग जायची तयारी, शॉपिंग करायची, बॅग भरायची. आणि एकाच वेळेस आमची शॉपिंग नाही होत, हो ना हो बाबा? का हो बाबा, आपली एकाच वेळेस गेलो आणि शॉपिंग झाली असं कधीच नाही होत ना. आमचं असं नेहमी होतं की नाही का, एक चार पाच वस्तू आणल्या, एक परत राहिली, परत जा, परत घेऊन या, ती बॅगेत टाका, पुन्हा या, बॅग खोला, बॅगेत भरा, म्हणजे सारखं आमचं हेच चालू असतं. एक 15 दिवस तर आमची बॅग पॅकिंग, म्हणजे कसं माहिती का, काही विसरलं नाही पाहिजे. चला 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 चल, ते काकांची त्या बाबांची गाडी, चल.
चल बाळा.
थांबा, तुझा बाबा तुझ्या. आता आम्ही आलेलो आहोत वीरची पार्टी द्यायला. वीरला खायचा होता डॉमिनोजचा पिझ्झा. कारण का बरं का पार्टी देतोय सांग सगळ्यांना. हा, तर वीरला ना ॲबकसची ट्रॉफी भेटली आहे, त्याच्यामुळे तो बोलला की मला आता पिझ्झा खायचा आहे, म्हणून आलेलो आहोत आम्ही डॉमिनोजमध्ये. आणि माझी श्रू बघा कशी बसली आहे. आणि बाबूची पार्टी असली का श्रूची मजा होते. तुला काय हवंय? तिकडे बाबा देतात ते ऑर्डर. आता आम्ही बसलो निवांत. अचानक ठरलं याचं चाललं की आई तू त्या दिवशी मला डॉमिनोज पिझ्झा खायची पार्टी देणार होती, दिली नाही. आ डॉमिनोजला घेऊन जाणार होतीस तू, काय झालं? म्हटलं चल बाबांना घे आणि आपण जाऊया. मग आता आलो आहोत आम्ही. वाव, किती क्यूट आहे ना श्रेयच्या.
काय पाहिजे? काय करायचे तुला? काय पाहिजे? फोटो काढू. मला बोलते की याचा फोटो काढ नाही.
कुठे आली बाळ तू? परी, पली, पिला, तू कुठे आली? भूर आली का? खायची तुला पिझ्झा? अजून आईस्क्रीम? फटका देऊ आईस्क्रीम? कसं केलं? काय खायचे तुला? आईस्क्रीम? फटका देऊ? आईस्क्रीम पहिले पाहिजे. हां वीर, कसा आहे पिझ्झा? पोट भर, पोट भरलं तुझं? कसं होत आहे पिझ्झा? आवडला?